आपण नेहमी खाजगी आणि नामांकित शाळेकडून विद्यार्थी आणि पालकांची आर्थिक पिळवणूक केल्याचे चित्र पाहिले. मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांचे निकाल जाहीर झाले. अनेक शाळांमधून आता विद्यार्थी शाळा सोडल्याचा दाखला टीसी घेण्यासाठी शाळेत जात असताना चित्र दिसते. अनेक विद्यार्थ्यांनी पाचवी, सातवी, आठवी अशा वर्गातून पास झाल्यावर आपले दाखले पुढील शिक्षणासाठी शाळेतून काढण्यासाठी पालक जिल्हा परिषद शाळेत जात असताना मात्र या विद्यार्थ्यांकडून चक्क शाळा सोडल्याच्या दाखल्याची किंमत 500 रुपये घेण्यात आल्याची तक्रार पालकांनी केली आहे. त्यामुळे पालकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड बसत आहे. शाळा सोडल्याच्या दाखल्यासाठी किती पैसे घ्यायचे याबाबत कोणताही नियम नसल्याचा फायदा आता अनेक मुख्याध्यापक शाळा सुधार निधी म्हणून पैसे घेत असतानाचे चित्र जिल्ह्यामध्ये दिसत आहे.
मैं किसानी और मजदूरी करता हूँ। हाँ, पहली से लेके मेरी लड़की यहाँ पढ़ी है और टीसी के लिए आए, जब आठवीं में गई तो सातवीं तक है यहाँ पे। इसके बाद में टीसी के लिए आया आठवीं के लिए, तो 500 रुपये मांगे टीसी के लिए। तो सुधारा कुछ तो भी लिखा है इसमें, नहीं मांगना चाहिए। बाकी मैं दे सकता हूँ, लेकिन बाकी सभी लोग नहीं रहते ना सक्षम। सक्षम रहता तो बाहर पढ़ा, के लिए जिला परिषद स्कूल में पढ़ा, तो इसके सब ध्यान नहीं दिया।
हो, मी शेतकरी आहे. माझी मुलगी तर पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत शिकलेली आहे. आता आठवीला गेली. टीसी काढायला इथं आल्यावर सरांनी म्हटलं की 500 रुपये लागतील. मी विचारलं की 500 रुपये कशासाठी, तर ते शाळा सुधार असं काहीतरी सांगितलं. पण आता आपण देऊ शकतो, पण सगळे देऊ शकणार असं वाटत नाही. तर हे खरं नाही आहे, घेणे योग्य नाही आहे. आम्ही गरीब माणसं, शेतकरी माणसं, मुलांना इथं पाठा परिषदला तर तिथं आपण बाहेरच्या शाळेत पाठवलं असतं ना.
मेरी लड़की पहली क्लास से सातवीं तक यहाँ पढ़ी है। हम टीसी के लिए आए, हमारे को सर ने 500 रुपये मांगे और हमने टीसी लिए सर से।
पैसे काय के पूछे नहीं क्या आपने पैसे?
नहीं जी, नहीं पूछे, वैसा नहीं पूछे हमने।
पर बच्चे की टीसी के लिए आप जब आए तो पैसे दूंगे तभी टीसी देंगे, ऐसे कुछ?
हाँ, सर को हाथ में पैसे दिए और हमने टीसी लिए फिर।
कुछ पावती वगैरह दिए?
हाँ, पावती दिए है।
कितने पैसे लिए?
500 रुपये।
अच्छा, कैसा है, यहाँ पे पता चला मुझे कि यहाँ का जो हेडमास्टर है और टीसी के जो पैसे ले रहे हैं, नहीं लेना चाहिए उसने 500-500 रुपये। सब कैसा सर, यहाँ पे गरीब आदमी के बच्चे पढ़ने आते हैं, 500-500 रुपये कैसा है बहुत हो जाता है। तो कैसा है, नहीं लेना चाहिए 500-500 रुपये। इसकी कार्रवाई होना चाहिए उसके ऊपर में और वापस भी होना चाहिए पैसे उनके। ऐसा कुछ नहीं लिखा गया है। अब उसने क्या किया वहाँ पे काला पीला, वो भी मुझे मालूम नहीं है। और जब उसको हमने ठराव की वो मांगे प्रोसीडिंग फाइल, तो बोलते कि घर में है सर, यहाँ की जो सामग्री है वो घर नहीं लेके जाना चाहिए। शासन ने भी कैसा सर इसके तरफ में ध्यान देना चाहिए और कंप्लेंट भी करेंगे हम लोग।
त्याचे पैसे घेतले जात नाही. शाळा समितीने ठराव घेतलेला आहे. शाळा 15 तारखेला 15/4ला मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये की पालकाकडून उचित त्यांच्या उचिताप्रमाणे अनुदान म्हणून त्यांनी पैसे द्यावं टीसीच्या मोबदल्यात, जेणेकरून शैक्षणिक उठावाअंतर्गत त्याचा उपयोग करण्यात यावा, यासाठी अनुदान दिले आहे. 29 मुलींची टीसी.
प्रत्येकी मुलाकडून 500 रुपये टीसी घेतले आहे.
शाळेकडून.
कोणत्या कोणत्या?
ज्या ज्या शाळेमध्ये टीसी गेलेले आहेत, राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय सावरी, GS high school Ravanwadi आणि सरस्वती महिला विद्यालय गोंदिया, तेथील शिक्षक स्टाफ आले होते. त्यांनी पालकांना पैसे दिले आणि ते पैसे शाळेला अनुदान म्हणून दिले.
ठराव कधी घेण्यात आला आहे?
15 तारखेला अध्यक्षाच्या सहमतीने, अध्यक्षांनी सूचना केली त्याप्रमाणे वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये तो विषय ठराव घेण्यात आला आणि त्याप्रमाणे ठराव लिहिण्यात आला.
शाळा सोडल्याचा दाखला देताना कोणत्याही प्रकारची फी आकारली जाऊ नये. अशी फी कोणत्या शाळेमध्ये आकारली जात असेल तर त्याची रीतसर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. परंतु त्यासाठी टीसी किंवा शाळा सोडल्याचा दाखला देतानाच हे पैसे घेतले पाहिजेत असा हा भाग नाही. याची चौकशी करू आम्ही रीतसर आणि जर दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करू.